सकाळचे साडेसात वाजले होते आणि माझी छान मस्त बाहेर तुळशीसमोर रांगोळी वगैरे काढून झालेली होती. बाहेरची झाडझूड आटोपली होती आणि आता घरातून येऊन मी प लागली आहे स्वयंपाकाला. तर सकाळी मला डबा करायचा असतो, तर नेहमीचं तर सकाळी उठल्यानंतर पहिलं काम म्हणजे स्वयंपाक करणं, कारण सईच्या पप्पांना साडेआठ घराच्या बाहेर पडावं लागतं, त्यामुळे माझं सकाळी पहिलं काम ते डबा करणं असतं. तर सकाळी मी डबा करण्यापूर्वी पूर्ण किचन फक्त पाण्याने वॉश करून घेते. तर रात्री माझं भांडे घासल्यानंतर आहे ना माझं किचन सगळं काही स्वच्छ केलेलंच असतं, पण आपण स्वयंपाक करताना काही भांडी वगैरे असं किचनवर ठेवतो आणि त्यापूर्वी मी ना काय करते, सगळं पाण्याने वॉश करून घेते आणि त्यानंतरच स्वयंपाकाला लागते. क कारण रात्रभर आपले त्यावरती कीटक वगैरे डास वगैरे जाऊन बसतात आणि त्यावरचा किचन ओटं आपण स्वयंपाक वगैरे करतो, भाजी कट करतो, त्यामुळे मी पूर्ण पाण्याने स्वच्छ किचन क्लीन केला आणि त्यानंतरच स्वयंपाकाला लागले. तर आज आपण मस्तपैकी नवीन कढईमध्ये भाजी करणार. तर भरपूर त्यांच्या कमेंट होत्या की कढई कितीला घेतली, तर साडेसहाशे रुपयाला स्टीलची कढई घेतली आणि ॲल्युमिनियमची आहे ना तर साडेतीनशे रुपयाला घेतली. तर साडेतीनशे सांगितले, तीनशे रुपयाला दिले. आणि खलबत्ता आहे ना साडेचारशे सांगितलं, चारशे रुपयाला मी घेतला. तर असं तिन्ही वस्तूंची प्राईज. आणि त्याला स्टीलची कढईमध्ये ना तर आपले नवीन वस्तू असली की त्याला स्टिकर लावलेले असतात. तर मी ना थोडी कढई गरम केली आणि गरम केल्याने ते सहजरीतीने ते स्टिकर निघून आले. तर चला प तर स्टिकर वगैरे काढले, पुन्हा कढई स्वच्छ पाण्याने वॉश करून घेतली आणि आज आपण त्यामध्ये करणार आहोत मस्तपैकी वालाच्या शेंगाची भाजी. तर डब्यासाठी आमच्या सगळ्यांसाठी मस्त वालाच्या शेंगाची भाजी करायची आणि आज नवीन कढईमध्ये करायची. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, व्हिडिओचा आनंद घ्या आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की.
जुनी कढई होती ना, खूपच काळी वाटत होती आणि आज मस्त ह्या स्टीलच्या कढईमध्ये नव्या कढईमध्ये भाजी करून खूप भारी वाटलं. तर नवीन नवीन जी ही वस्तू आपण घेतो ना, तर तुमचंही असेल तर नवीन नवीन खूप छान वाटतं. तर चला स्टीलची कढई झाली आणि खरंच मलाही आवडली आणि भरपूर ताईंना आवडली आहे. तर तुम्हाला त्याची प्राईजही सगळं साडेसहाशे रुपयाला मला स्टीलची कढई पडली आणि खूप म्हणजे हेवी आहे, अशी हलकी नाही आहे. तर म्हणजे जसं हेवीच घ्यायची, कारण आपण भाजी वगैरे काही तळण्यासाठी कामं येत आपण करतो नाही यूज, त्यामुळे थोडीशी हेवी, जास्तही नाही आणि जास्त हलकी नाही, अशी मस्त थोडी माझी तर अशी मध्यम आहे, छान भेटली मला. तर त्यात डबा वगैरे झाला, डबा वगैरे भरून दिला, आपलं घर पुसणं वगैरे, घरातली झाडझडक सगळं आवरलं गेलं. मीही पुन्हा रेडी झाली आणि आता आपलं काम म्हणजे स्वामी महाराजांच्या इथले सगळं काही साफसफाई करणं. तर झाडावरती भरपूर अशी धूळ बसलेली होती, कारण ते खिडकीच्या जवळच ठेवलेलं आहे ना, त्यामुळे तिथे ना भरपूर अशी धूळ येत असते. तर मी नेहमी म्हणजे माझं रोज सकाळचं कामच असतं सगळं आवरल्यानंतर क म्हणजे आपल्या देवांची साफसफाई करणं आणि स्वामी महाराजांची मी रोज इथले अशी झाडझटक करत असते, सगळं काही पुसून वगैरे घेते आणि त्यानंतर स्वामी महाराजांना तिथे ठेवते. तर असं माझं नेहमीचं हे काम असतं, स्टेबल वगैरे सगळं काही साफ करणं. तर म्हणजे मी सकाळी उठल्यानंतर देवपूजा न करता माझं घरातलं सगळं आवरल्यानंतर देवपूजा करते, कारण देवपूजा ही आपण एकदम असं निवांतपणे, एकदम शांतपणाने, एकदम मनाने आपण केली पाहिजे. आणि सकाळी ना आपल्या बायकांना तर भरपूर असे कामं असतात आणि कामामध्ये आपण देवपूजा फक्त देवाला दिवा वगैरे लावणं घाईत सकाळी अशी निवांतपणे पूजा होत नाही ना, त्यामुळे मी सगळं आवरल्यानंतर जो माझा निवांत वेळ असतो तर साडेनऊ दहा नंतर मला काहीच नंतर म्हणजे सगळं आवरलं जातं, तर पूर्णपणे मी निवांत होते. त्यानंतर मी पूर्ण एक शांततेत सगळे देवपूजा करत असते. तर अशी माझी नित्यक्रम आहे हा. सकाळी उठल्यानंतर डबा वगैरे करणं, बाकीची कामं करणं आणि त्यानंतर देवपूजा करणं. म्हणजे देवपूजा माझी खूप शांततेत आणि एकदम याच्यात म्हणजे मनोभावनेने होती. तर असंच केलं पाहिजे. तर चला, आणि देव म्हणजे देव वगैरे देव वगैरे न्हाणं वगैरे आईच करतात, तर बाकीची पूजा असते ती मी करून घेते. तर अशा प्रकारे माझा दिवस निघत असतो. आणि आज मस्त आपण नागलीचे पापडही केले, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर घर आवरल्यानंतर माझ्या लक्षात आलं आज अमावस्या आहे. तर म्हटलं चला सगळींना आपण घरातला जाळ झटक वगैरे सगळं पुन्हा करून घेऊ. तर घर झाडलेलं होतं पण म्हटले चला, तर नंतर बघितलं ना मी, त्यामुळे माझ्या नंतर लक्षात आलं. तर पुन्हा मी ना सगळं साफ वगैरे केल्यानंतर आणि ना तर आपल्या स्वामीवारांच्या इथंही भरपूर अशी ना म्हणजे भरपूर धूळ बसलेली असते. तर टेबल वगैरे साफ केल्यानंतर ना पूर्ण घरामध्ये घाण होऊन जाते. आणि मी पूर्ण हे ना सगळं आपलं घरातलं झाडझटक केलं, कारण अमावस्येच्या दिवशी आपण घरातलं ना झाडझटक केलंच पाहिजे. तर अमावस्या होती तर मी सगळं काही घरातलं आवरलं गेलं माझं. आणि छान मस्त सगळं साफ केल्यानंतर आपल्या घरातलं वातावरण बघा खूप छान प्रसन्न होतं. आणि घरामध्ये ना असं जाळं वगैरे न नसावं, तर त्यांनी आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते. त्यामुळे तर भरपूर ताईंनी ना खूप छान छान कमेंट केल्या होत्या. तर मम्मीनी ना तर मम्मीही मला बोलली की खरंच एवढं भरभरून सगळ्यांनी प्रेम दिलं. तर मम्मीही तुमच्या कमेंट वाचत असते. खरंच सगळ्यांनी ना खूप छान म्हणजे सौरभ भाऊला वहिनींना आशीर्वाद दिले आणि त्यांचे फोटो सगळ्यांना आवडले. तर thank you so much. तर असंच प्रेम असू द्या तुमचं कायम. तर असाच सपोर्ट मला करा. तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत मी सगळे काही शेअरच करत राहील. तर आता सौरभ भाऊचं लग्न वगैरे, तर पहिलेच लग्नाचे दोघं विविध कार्यक्रम असतात, सगळं काही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला न कोणी ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल ना नक्की सबस्क्राईब करा. आणि हे बघा आता माझं किचन मस्त मी ना माझं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर म्हणजे चहा वगैरे सगळं आवरल्यानंतर माझा क्लीन करून घेते, पुन्हा मी वॉश करते. किचन वॉश करणं मला फार आवडतं आणि हे डबे मला तर खूप जास्त आवडले, त्यामुळे मी पूर्ण तिथे लावून दिले. तर म्हणजे आपले लोणच्याचे बरण्या आणि इथे असं चमचे वगैरे ठेवलेले, मीठ वगैरे छोट्या बरण्यांमध्ये, म्हणजे कसं घाईमध्ये आपण स्वयंपाक करतो जवळ पाहिजे. आणि आपला खलबत्ता मी इथे ना विंडोमध्ये ठेवला आहे, म्हणजे जवळ घेता येईल सगळं काही. आणि असा माझा किचन माझा पूर्ण सेट असतो. तर मला किचन ओट्यावर जास्त गर्दी आवडत नाही. आणि आज मेन म्हणजे मी फ्रीज साफ केले आणि माझं फ्रीज खरंच मस्त नवीन, जुनं फ्रीज असं नवीनसारखं झालं आहे. तर म्हणजे बटाटे वगैरे ना मार्केटमधून आणले होते, तेही मी वॉश करून इथे सुकण्यासाठी ठेवले, कारण माती वगैरे लागलेली असते ना त्यामुळे. आणि खरंच माझं फ्रीज खूप छान झाले आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. भांडे घासून आहे ना ते मी थोडे ना सुकटण्यासाठी बाहेरच ठेवलेले होते. आणि आता आम्ही लागले ते म्हणजे नागलीचे पापड करायचे आज घरगुती, म्हणजे आमच्यासाठी करायचे. तर मस्त नागलीचं आईने तिथे आधण वगैरे ठेवले गेले. आता घरातलं आपली सगळे काही कामं आवरली आहे आणि आता मी नागलीच्या पापडाला सुरुवात केली आणि भरपूर ऊन झाले. तर पहिले म्हणजे पाच किलोची नागली टाकली ना ते तर पहिली खिशी झाली आमचे. बाहेर पापड वाळत आहे आणि खूप जास्त ऊन आहे, खूप जास्त गरम होत आहे. आणि आता मस्तपैकी दुसरी खिशी घेतली आणि आता एक दीड वाजत आलं आहे. घरातली कामे वगैरे आवरून एक खिशी होऊन तर आता टाईम भेटला म्हटले तुमच्याशी बोलू.
आणि तर चला आता अजून एक खिशी बाकी आहे, ते पापडही करतो. तर हे पापड तर बरेच त्यांनी ऑर्डरसाठी क फोन केलेले होते, पण वातावरण चेंज झाले आणि आज थोडंसं वारं कमी कमी आहे आणि म्हणजे आज वारच नाही असं म्हटलं तरी चालेल, नाही तर खूप वारं वगैरे सुटलं होतं ना, तर धूळ वगैरे बसू पापड व बसते, त्यामुळे मी ऑर्डर आता घेतच नव्हती. आणि म्हणजे आता पापड पापडची ऑर्डर घेणार नाही आहे मी, कारण भरपूर ऑर्डर दिलं आहे आणि आता माझे क्लासेस हे सुरू होतील आणि म्हटलं नको. आणि आता हे घरगुती तर आमच्यासाठी आम्ही पापड तयार करतोय. तर आज मस्तपैकी नागलीचे पापड तयार केले आणि खूप सुरेख रंग आला, तुमच्यासोबतही शेअर करते. छान मस्त असे पापड झाले आणि खूप मस्त असा लाल कलर आला आहे पापडाला, खूप छान दिसत आहे. हे बघा, खूप छान मस्त असा पापड लालसर रंग आलेला आहे. आणि आता दुसरी खिशीही सुरू झाली आहे. टाकल्यानंतर असा दिसतो आणि वाळल्यानंतर त्याला छान सुरेख रंग येतो. तर आता वातावरण चेंज झालं ना, कधी पाऊस येतो कधी वा जास्त वारं सुटतं, त्यामुळे ना आता ऑर्डर घेत नाही आहे, कारण पापड पण तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचले पाहिजे ना त्यामुळे. तर आता जेव्हा पुढच्या वर्षी नक्की लवकर तुम्ही सगळ्या ताईने ज्या ताईंना भेटले नाही ना पापड, तर माझा आता नंबर तर सगळ्यांकडे आहे, तर लवकरच तुम्ही ऑर्डर करा, तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचून जातील. खूप छान आपला नागलीचा पापड तयार होतो आणि खूप ताईंना आवडली पण ही टेस्ट. तर आता नेक्स्ट इयरला म्हणजे आपण जेव्हा परत ऊन पडेल तेव्हा जेव्हा करेल ना, तर तेव्हा आता ऑर्डर घेतल्या जातील, पण आता सध्या नाही घेत मी.
जोरात मार
ओ बापरे, ओ बापरे, हा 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 असं असं.
तुझ्या हात कर, हात कर, हात कर.
तर पापड झाले आणि एवढं ऊन कडक होतं ना, वाळले पण गेले आणि त्यानंतर भरपूर पाऊस आला. आणि सई बघितलं ना मस्तपैकी नाचत होती पावसामध्ये. आणि फ्रीज मीरा असं काहीच क्लीन केलं आणि वरच्या आईस बॉक्समध्ये भरपूर आहे ना आईस गोळा होतं, तर छान मस्त पूर्ण मी क्लीन करून घेतलं, म्हणजे ना व्यवस्थित सगळं साफ केलं, एकदम पाण्याने मस्त वॉश करून घेतलं म्हटलं म्हणायला तरी हरकत नाही. पण माझं फ्रीज एकदम नव्यासारखं झालं. तर पूर्ण सेट झाल्यानंतर नक्की बघा. आणि सगळे भांडे वगैरे पण आहे ना मस्त सुकले गेले होते, तर अजून काही लावलं नव्हतं, म्हटले फ्रीज ना बंदच करून ठेवलं होतं, कारण वरच्या बॉक्समध्ये ना भरपूर आहे ना बर्फ गोळा झालेला होता ना, म्हटले सगळा तो पाणी होऊन जाईल. पण एवढ्या वेळ पण आहे ना ठेवलं, पण तो काही जास्त कमी झाला नाही, जेवढा व्हायचा थोडाफार झाला.
आणि तर त्यानंतर आमच्या लाईटही गेलेल्या होत्या, कारण पाऊस आला आणि पाऊस आला की खेडेगाव गावाकडे दोन थेंब पडले तरी लाईटी जाणारच. तर लाईटही गेल्या होत्या आणि त्यानंतर लाईट आल्या तर पूर्ण फ्रीज मी पुन्हा असं सेट करून ठेवते आहे. आणि काचा वगैरे एकदमच म्हणजे एकदम आपण घासून वगैरे ठेवल्यानंतर खरंच फ्रीज एकदम आपलं नव्यासारखं होतं. तर तुम्हीही नक्की <laughs> ट्राय करा. आणि खरंच माझं फ्रीज आता एकदम चमकतंय, एकदम मस्त दिसतंय. तर चला मस्त आपले नागलीचे पापड तयार झाले आणि आता तुमच्यासोबत मी फ्रीज पण कसं नीटनेटके केले तेही शेअर केले. आणि छान मस्त चकाचक नवीन फ्रीज दिसतंय ना. आणि आपले पापडचा रंग तर बघा किती सुरेख आलाय ना, मस्त असं लालसर आले, खूप छान झाले पापड. आणि आता एकदम असे पातळ केले घरगुती आणि खूप छान, म्हणजे मी बरेच ऑर्डर केल्यानंतर असेच पापड प्रत्येकाला पोहोचवले आणि सगळ्या ताईंना माझी पापडाची टेस्ट आवडली होती. आता नेक्स्ट इयरलाही मी ऑर्डर घेईल, तर नेक्स्ट इयर पटपट ऑर्डर करा तुम्ही. तर ह्या वर्षी आता पाऊस वगैरे आलाय, पण सकाळी पाव पापड केले आणि छान वाळले गेले आणि पापड वाळल्यानंतर जोरदार आता बाहेर पाऊस चालू आहे. आणि आता आजच्या व्हिडिओची इथेच एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.